Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बेकायदेशीर प्रवेश करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांवर पोलिसांची कारवाई. दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी पारध पोलीस ठाणे आणि छत्रपती संभाजीनगर युनिटच्या संयुक्त पथकाने बेकायदेशीररित्या भारतात प्रवेश करून वास्तव्य करणाऱ्या तीन बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. ही कारवाई भोकरदन तालुक्यातील अनवापाडा येथील स्टोन क्रशरजवळ करण्यात आली. दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी रात्री 9 वाजता पारध पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 0257/2024 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला. पोलिसांनी 28 डिसेंबर रोजी पहाटे 2:30 वाजता या आरोपींना अटक केली. इमदाद हुसेन मोहम्मद उली अहमद उर्फ सिपन, वयवर्ष 26, मूळ राहणार काझीरखेल, जिल्हा नोवाखली, बांगलादेश. माणिक खान जैनुलब्दीन खान उर्फ माणिक अली, वयवर्ष 42, मूळ राहणार चारचंदा, जिल्हा शौखुलीपूर, बांगलादेश. सदर आरोपी हा नगर तालुक्यातील गुन्हा क्रमांक 649/2023 मधील पाहिजे आरोपी आहे. हुमायूं कबीर उली अहमद, वयवर्ष 40, मूळ राहणार काजीरखेल, जिल्हा नोवाखली, बांगलादेश. वरील आरोपी बेकायदेशीररित्या कोणत्याही वैध कागदपत्राशिवाय भारतात प्रवेश करून वास्तव्य करत होते. त्यामुळे त्यांच्यावर पारपत्र भारत प्रवेश 1950 परिच्छेद 3A 6A, परकीय नागरिक आदेश 1948 व परकीय नागरिक कायदा 1946 अंतर्गत कारवाई करण्यात आली. आरोपी क्रमांक 2 माणिक खान हा पूर्वी नगर जिल्ह्यातील गुन्ह्यात सहभागी असून त्याच्यावर 420, 465, 468, 471 या फसवणुकीच्या आरोपांसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल आहे. पारध पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संतोष माने या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. ही कारवाई भारताच्या सीमांची सुरक्षा आणि परकीय नागरिकांच्या बेकायदेशीर प्रवेशाला आळा घालण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.